आम्ही सगळे ज्या क्षणाची वाट बघत होतो भाऊ, आज तो क्षण आलेला आहे. आपला भाऊ खूप दिवसानंतर घरी आलेला आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर आपण आलोय आज चाळीसगाव जंक्शनला. चाळीसगाव जंक्शनला यायचं कारण असं की आज आपला छोटा भाऊ खूप दिवसानंतर घरी येतोय. तर त्याचं मागच्या वेळेस इंडियन armyमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर पोस्टिंगला गेल्यानंतर तो पहिल्या वेळेस घरी येतोय. मग आज मी त्याला घ्यायला चाळीसगाव आलेलो आहे. तर आनंद खूप होतोय, कारण कमीत कमी 7 ते 8 महिन्यानंतर तो घरी येतो मित्रांनो. म्हणजे घरापासून दूर, एवढा दूर राहतो तो की जाऊ द्या. तर ठीक आहे, आपण बघू त्याचे म्हणजे ट्रेन येण्याची वाट बघू. ओके, आपण बघू शकता की ट्रेन आलेली आहे आता आणि आपला लहान भाऊ सुद्धा या ट्रेनमध्ये येणार आहे. तर आपण बघू. बघा, ट्रेन आलेली आहे मित्रांनो. तर तो माग आहे का पुढे आहे तेच कळत नाही. भावाला घ्यायच्या चक्करमध्ये सगळे लोक बघताय भाऊ आपल्याकडे प्लॅटफॉर्मला. फर्स्ट पहिल्यांदा माझा ब्लॉग आहे आणि ओपन पब्लिकमध्ये आपण ब्लॉग बनवतोय, त्यामुळे ही ट्रेन जाते, बघू शकता तुम्ही. आपला भाऊ तिकडून येतोय पुढून. तर आपण आता आपल्या भावाला घ्यायला जातोय. बघू शकता तुम्ही, ही ट्रेन आहे. आपला भाऊ डायरेक्ट लास्टला उतरलाय भाऊ, म्हणजे काही विषय नाही, खूपच चालून जावं लागतंय. सगळे लोक बघताय आपल्याकडे, पण काही नाही, ब्लॉग बनवायचा आपल्याला कसा तो पण. फौजी भाऊ कमिंग येतोय, फौजी भाऊ कमिंग सून हो. तर जाऊ आपण मागं जाऊ, बघू आपल्या भावाला कुठे आहे, काय आहे, कसं आहे, हा ना. ट्रेन चालली गेलेली आता, स्टेशन आहे मागं पूर्ण, बघू शकता. तो दिसतोय आपल्याला आपला भाऊ. आणि बघा भाऊ तो आलेला आहे आता, बघून घ्या तुम्ही एक वेळा. इसको बोलते इंडियन army का बंदा. चलो चलो, कोई नहीं. देखो भाई, आपला भाऊ आलेला आहे. ए इकडे बघ, हे बघ काय म्हणताय. आपला लहान भाऊ आहे भाऊ, इंडियन armyमध्ये एकदम सिलेक्शन झालंय मागच्या वेळेस, गावात एक नंबर आणि पहिलाच मुलगा. विषय नाही दादा काही, बघू शकता.
तर घरी जाऊ आणि मम्मी पप्पाचं रिएक्शन काय आहे तो मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर चला. घरी जाताना भाऊ भावाच्या पाठीचं वजन घेतलं भाऊ अंगावर, डायरेक्ट 25 किलो वजन घेऊन मी डायरेक्ट म्हणतो, बाबा भाऊ, आपला काही होणार नाही, तूच घे भाऊ म्हणतो इथली तुझी बॅग. मग काय, दिली भाऊ भावाकडे. आम्ही निघालो भाऊ घराकडे. मग फौजी दादा म्हणे, भाऊ मी गाडी चालवतो म्हणे. म्हटलं चालव भाऊ, मग मला पण काय आहे, थंडी पण वाजते म्हटलं, मी बस तुझ्या मागे. रात्री घरी जाता जाता डायरेक्ट 11 वाजून गेले होते भाऊ. मग आम्ही निघालो हळूहळू घरी. घरी आल्यावर भाऊ मम्मीने त्याची डायरेक्ट नजर वगैरे उतरून घेतली. मग काय, चालू झालं. घरात आल्यावर बघितलं भाऊ, पप्पांच्या डायरेक्ट मोबाईल बघता बघता झोपून गेलेले होते. मग काय, पप्पांना उठवलं आणि मग काय, भावाने पप्पांचे पाय वगैरे पडून घेतले भाऊ. पप्पाने पाय काय पडू नको भाऊ, गळा भेट म्हणे. मग भेटले भाऊ. कमीत कमी 7 महिने झाले होते भाऊ आपल्या भावाला जाऊन. तर मम्मींचे बी पाय पडून झाल्यावर मम्मीने मस्तपैकी मक्कू घेतला भाऊ भावाचे. मग काय, शेवट माय तर मायच. मग करतो आम्ही थोडीफार मस्ती केली भाऊ. मग काय, थांबतो आम्ही इथंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.